शिवसेना क्रीडा विभाग, शटलकॉक असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि डी एस एफ यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकच्या मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये दुसरी फेडरेशन कप राष्ट्रीय शटलकॉक अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपनेते अजय बोरस्ते तसेच क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या तीन दिवसीय स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी फेडरेशन ऑफ इंडियाचे सेक्रेटरी सुदेश कुमार, गुजरातचे श्री सोलंकी, आरती चौधरी, नाशिक शटलकॉक असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कदम, सेक्रेटरी अस्मिता मोगल उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर सुदेश कुमार आणि आयोजकांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
आज मुझे बड़ा हर्ष हो रहा है कि हम सभी महान योद्धा छत्रपति शिवाजी की पावन धरा पर महाराष्ट्र नासिक की भूमि पर सभी इकट्ठा हुए हैं और इस नए खेल को हम आगे बढ़ाने के लिए प्रयासरत हैं। इस प्रतियोगिता में आप सभी का आयोजन समिति की तरफ से, नेशनल फेडरेशन की तरफ से तहे दिल से हार्दिक स्वागत, अभिनंदन। मान्यवर, ये शटलकॉक खेल एशियाई खेल है, ओलंपिक काउंसिल ऑफ एशिया से रिकग्नाइज्ड है। इसमें भारत के सभी बच्चों का जो भविष्य है वो अति उज्जवल है। आप सभी इस चैंपियनशिप में आए और चट्टान की तरह मेरे साथ खड़े रहने वाले मेरे बड़े भाई अशोक दुधारे जी, मेरी टीम के सभी पदाधिकारी, आप सभी का पुनः स्वागत, अभिनंदन।
नमस्कार, मी प्राध्यापक आरती एकनाथ चौधरी. अ, मी महाराष्ट्रातनं या स्पर्धेत सहभागी झालेली आहे. नुकतीच अ, नुकतीच नॅशनलला वुमन्स कमिशन हेड म्हणून माझी नियुक्ती केली गेली आहे. तर शटलकॉक हा गेम आपल्यासाठी नवीन जरी असेल तरी हा अ, जगामध्ये फार प्रसिद्ध खेळ आहे. त्याचबरोबर हा एशियन ऑलिम्प ऑलिम्पिक काउन्सिल आहे त्याची मान्यता प्राप्त झालेली आहे. फक्त त्यामुळे हा गेम पुढे करण्यासाठी खूप काही आहे याच्यामध्ये. भारतामध्ये ह्याच्यात नाही म्हणता म्हणता जे खेळाडू बऱ्यापैकी एक अ, चांगल्या म्हणजे दहा ते बारा राज्याचे खेळाडू आपल्या इकडे आता सहभागी झालेले आहेत आणि डेव्हलपमेंट खूप चालू आहे खेळामध्ये. नक्कीच एशियन गेम्समध्ये भारत लवकरच सहभागी होईल. मी कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र झालं की.
नमस्कार, मेरा नाम है हिमांशु सोलंकी, मैं गुजरात से हूँ. ये है यहाँ पे हम महाराष्ट्र में नासिक में second shuttlecock national champion federation cup में हम अभी आए खेलने के लिए. यहाँ पे बहुत सारी इवेंट है, सिंगल्स, डबल और टीम इवेंट की स्पर्धा होने की जा रही है. अ, तकरीबन बारह से ज़्यादा राज्य की खिलाड़ी यहाँ पे पार्टिसिपेट है. तकरीबन दो सौ ढाई सौ प्लेयर इस गेम में पार्टिसिपेट हुए हैं. नई नई गेम है, फिर भी इतना अच्छा माहौल देख के बहुत खुशी का अवसर है यहाँ पे.
या स्पर्धेत बारा राज्यातील स्पर्धक सहभागी झालेत. भाऊलाल तांबडे यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
आणि खऱ्या अर्थानं हा जो खेळ तुम्ही खेळताय आणि मनापासून या खेळाला आपण गुजरात, हरियाणा, बिहार असं भारतातून अनेक राज्यांतून आलेल्या सर्व विद्यार्थीगण, विद्यार्थिनी, मैं हृदयपूर्वक सबका स्वागत करता हूँ. आपका दिल से, हृदय से फिर से एक बार मैं सब मेरे युवा युवाओं और युवतियों, ये क्रीड़ा खेल खेलने वाले सभी भाई और बहनों का मैं तहे दिल से स्वागत करता हूँ और आप अच्छा ऐसा प्रक्षेपण करें जिसमें से ये खेल यहाँ से तुम इंटरनेशनल लेवल पे जाओ और इस देश का नाम रोशन करो और इंटरनेशनल में इस भारत देश की गूंज बड़ी करो, यही शुभकामना है.
त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेस प्रारंभ झाला. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर शटलकॉक खेळाला मान्यता असून जास्तीत जास्त खेळाडू याकडे आकर्षित होत असल्याचं श्री सोलंकी आणि आरती चौधरी यांनी सांगितलंय. याप्रसंगी विविध राज्यातील प्रशिक्षकांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान शिवसेना क्रीडा विभागाच्या वतीनं स्टेडियमवर आयोजित mini football five Maharashtra championship स्पर्धेचं उद्घाटन सुदेश कुमार आणि पाहुण्यांच्या हस्ते झाले. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांनी स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त केलं.
पंधरवड्याअंतर्गत या ठिकाणी शटलकॉकची राष्ट्रीय स्पर्धा आणि मिनी फुटबॉलची राज्यस्तरीय स्पर्धा आयोजन करण्यात आलेली आहे. यासाठी सन्माननीय उपनेते अजय बोरस्ते साहेब यांच्या मार्गदर्शनाने या स्पर्धेचं आयोजन होत आहे.
हॅलो, सर्व कोचेसला विनंती की त्यांनी टेक्निकल टेबल संपर्क साधावा.
या ठिकाणी
या ठिकाणी स्पर्धेचं भाग्यपत्रक आपल्याला तयार करायचं आहे.
राष्ट्रीय शटलकॉकमध्ये आठ जिल्हे, आठ अ, राज्यांचे संघ सहभागी झाले असून अ, मिनी फुटबॉलमध्ये बावीस राज्य जिल्ह्यांचे संघ सहभागी झाले आहेत. या दोन्ही स्पर्धा अ, अतिशय उत्कृष्ट, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होते.
स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दीपक निकम पाटील, अविनाश वाघ, अमोल वाघ, आनंद चकोर, सतीश बोरा, अंकुश सिंग, शैलेश रकिबे, शशीभूषण सिंग आदी परिश्रम घेत आहेत. मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.